अंगारकी चतुर्थी निमित्त पाली येथील श्री बल्लाळेश्वर मंदिरात भाविकांनी पहाटेपासूनच दर्शनासाठी गर्दी केली. अनेक भाविकांनी रात्रीपासूनच रांगा लावल्या होत्या. पहाटेच्या पूजा आरतीनंतर मंदिरात भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी देवस्थानातर्फे विशेष व्यवस्था करण्यात आली होती. पावसाने उघडीप घेतल्याने भाविकांना मोठा दिलासा मिळाला आहे. आज अंगारकी चतुर्थी निमित्त Pune जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील अष्टविनायकापैकी प्रथम स्थान असलेल्या मोरगाव येथील मयुरेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटे 5 वाजल्यापासून मोठी गर्दी केली आहे. चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या वतीने आलेल्या भाविकांना फराळाचे वाटपही यावेळेस करण्यात आलं. अंगारिका चतुर्थी निमित्त नाशिकमधील नवशा गणपती मंदिरात आज पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केलेली दिसत होती. अंगारिका चतुर्थी निमित्त मंदिरात तब्बल 2000 किलो फुलांनी मंदिराचा गाभारा सजवण्यात आला होता. तब्बल 2 किलोमीटर रांगा लावून भाविक दर्शन घेत होते. दिवसभरात 1 लाखाहून अधिक भाविक या मंदिरात आजच्या दिवशी दर्शनासाठी येतील असा दावा मंदिर विश्वस्तांनी व्यक्त केला आहे. अंगारकी निमित्त राज्यभरात गणेश भक्तांचा उत्साह बघायला मिळतोय. राज्यभरातील अनेक गणेश मंदिरांबाहेर पहाटेपासूनच गणेश भक्तांची मोठी रांग लागलेली आहे. ठिकठिकाणच्या गणपती मंदिरांमध्ये विशेष दर्शनाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथून पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या प्रयत्नांनी एसटीद्वारे पंढरीची वारी काढण्यात आली असून यामध्ये 60 एसटी बसमधून 3000 पेक्षा अधिक वारकऱ्यांना पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी पाठवण्यात आलंय. हिंगोलीच्या डिग्रस करहाळे येथे श्री संत गजानन महाराज यांच्या पालखी दिंडीचे आगमन झालं. डिग्रस कन्हाळे गावकऱ्यांतर्फे उत्साहात पालखीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी सुद्धा करण्यात आली. डिग्रसच्या गावकऱ्यांनी एकूण 51 क्विंटलचा महाप्रसाद केला होता. प्रसादाचे वाटप दिंडीतील वारकऱ्यांसहित श्रींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना यावेळेस करण्यात आलं. पुण्यातील अनधिकृत बार पबवर कारवाई करण्यात आली आहे. Pune महानगरपालिकेने कारवाई केली आहे. मुख्यमंत्री शिंदेंच्या आदेशानंतर या बारवर आणि पबवर हातोडा चालवण्यात आलाय.
उरण शहरात बर्निंग ट्रकचा थरार बघायला मिळाला. चालकानं ट्रक बाजारपेठेतून बाहेर नेल्यानं मोठी दुर्घटना टळली. फर्ग्युसन रस्त्यावरील 1.3 बारचा 13 बारचा परवाना रद्द करण्यात आलाय. Pune राज्य उत्पादन शुल्काने कारवाई केली आहे. ड्रग्ज व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कारवाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर वेळेचे बंधन न पाळल्याने देखील कारवाई करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्काचे अधीक्षक चरण सिंग राजपूत यांनी ही कारवाई केली आहे. मुंबईची तुंबई होऊ नये यासाठी पालिका सतर्क झाली आहे. नवीन बॉक्स ड्रेनचे काम हाती घेण्यात येणार असून परिसर पूरमुक्त करण्यासाठी बॉक्स ड्रेनचं मजबूतीकरण करण्याचा मुंबई महापालिकेने निर्णय घेतलाय. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील वाराणावती येथील करमणूक केंद्राजवळ भल्या मोठ्या अजगराचं दर्शन मिळालंय. त्यामुळे या परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. यापूर्वीही अनेक वेळा या अजगराचं दर्शन झालं होतं. तालुक्यात गवे, बिबटे यांच्या पाठोपाठ आता अजगराच्या वास्तव्यामुळे वसाहतींमध्ये घबराटीचे वातावरण पसरू लागलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील रिक्षा चालकांनी अन्यायकारक वाढीव शुल्क आकारणी शासनाने माफ करावी यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील 16,000 पेक्षा जास्त रिक्षा चालकांनी आज एक दिवसीय बंद केलाय. याचा आढावा घेतला आहे. अमरावतीच्या वरुड आणि तिवसा येथील 2 ATM एकाच दिवशी फोडल्याची घटना उघडकीस आली होती. या दोन्ही ATM gas कटरनं तोडून 39 लाख रुपये लंपास केले होते. या प्रकरणी अमरावती ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने थेट हरियाणा राज्यात जाऊन तेथील एका गावातून कुख्यात आरोपीला अटक केली आहे. मुस्तकीन उर्फ फौजी वल्द मुसा असं आरोपीचं नाव आहे. अमरावतीच्या मंगरुळ चव्हाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका 40 वर्षीय महिलेची शेअर खरेदी विक्री व्यवहारात तब्बल 74 लाखांनी फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी ग्रामीण पोलिसांच्या सायबर विभागानं मुंबईतील जोगेश्वरी भागातून एका हॉटेलमधून 9 आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून रोख, मोबाईल आणि अन्य सामग्री जप्त करण्यात आल्याची माहिती मिळतेय.
20 जून पर्यंत अमरावतीत 60 मिलीमीटर पाऊस पडलाय. धारणी, चिखलदरा, अचलपूर आणि अंजनगाव सुर्जी या तालुक्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस बरसलाय. 91 मंडळांपैकी 20 मंडळात सरासरी इतका पाऊस झालाय. शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई करू नये कृषी विभागाचे आवाहन, असं कृषी विभागाने आवाहन केलंय. तर सिंचनाची सुविधा असणाऱ्या शेतात कपाशीची लागवड सुरू झाली आहे. अमरावतीत आतापर्यंत 5000 हेक्टरवर कपाशी पेरणी आटोपली आहे. Pune हॉटेल ड्रग्ज प्रकरणात बारमध्ये पार्टी करणाऱ्या दोघांचं ब्लड सॅम्पल Pune पोलिसांनी घेतलेत. दोन्ही व्यक्तीचे ब्लड सॅम्पल घेऊन Pune पोलिसांनी तपासणीसाठी पुढे पाठवलंय. या दोघांचं प्राथमिक स्वरूपात ब्लड टेस्टिंग केलं जाणार आहे. पार्टीमध्ये असणाऱ्या इतर जणांना देखील Pune पोलीस चौकशीसाठी बोलावणार आहेत. आंबेगाव बुद्रुक परिसरातील 2 सोसायटींमध्ये सीमा भिंत पाडण्यावरून सोमवारी सायंकाळी प्रचंड राडा झाला असून एका सोसायटीमधील रहिवाशांवर दुसऱ्या बाजूला असलेल्या स्थानिक रहिवाशांनी दगडफेक केली असल्याचं प्रथमदर्शनी सांगितलं जात आहे. आंबेगाव बुद्रुक येथील दत्तनगर नर्हे रस्त्यावरील दळवीनगर परिसरात ही घटना घडली आहे. पैठण शहरातील रामनगर येथे घरफोडी करून फरार चोरट्यांना 2.5 तोळं सोन्याच्या दागिन्यांसह 1,80,000 नगदी रुपये मुद्देमालासह तिघांना जेरबंद करण्यात आलंय. पैठण येथील नामदेव चंद्रराव कातडे हे नाशिक येथे देवदर्शनासाठी गेले असताना त्यांचे बालाजी विहार रामनगर पैठण येथील राहत्या घरी कोणी नसताना घराच्या दरवाजाची कडी तोडून घरामध्ये असलेल्या कपाटाचं कुलूप तोडून त्यामध्ये ठेवलेलं 5 तोळं सोनं दागिने कोणीतरी अज्ञात चोराने चोरून नेलेत. त्यावरून पोलीस स्टेशन पैठणमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. नीट परीक्षा घोटाळ्यात 2 प्राथमिक उपशिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोघांपैकी एक जण माढा तालुक्यातील टाकळी टेंभुर्णी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेवर कार्यरत होता. संजय जाधव उपशिक्षक म्हणून प्राथमिक शाळेत 2023 पासून कार्यरत आहे. तर 15 जून रोजी शाळा सुरू झाल्यापासून संजय जाधव हा गैरहजर होता.